श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. गुरुवारी आहे गुरुपुष्यामृत योग आणि पौष पौर्णिमा, यालाच शाकंभरी पौर्णिमा असं सुद्धा म्हटलं जातं. तर बघा, पौष पौर्णिमा आणि गुरुपुष्यामृत योग योग एकत्र आल्यामुळे अतिशय शुभ असे काही योग या दिवशी तयार होत आहे. त्यामध्ये अमृत सिद्धी योग, सर्वार्थ सिद्धी योग, त्याचबरोबर लक्ष्मीनारायण योग, तर हे सर्व योग या दिवशी बनत आहेत. तर गुरुपुष्यामृत योग म्हणजे काय, तर पुष्य नक्षत्र जे आहे तर ते सर्व नक्षत्रांचा राजा मानला जातो आणि हे पुष्य नक्षत्र ज्यावेळेस गुरुवारी पडतं तर त्यावेळेस त्याला गुरुपुष्यामृत योग असं म्हटलं जातं. आणि हे जे पुष्य नक्षत्र आहे किंवा हा जो गुरुपुष्यामृत योग आहे तर या योगामध्येच माता लक्ष्मीचा जन्म झाल्याची कथा आपल्याला ऐकायला मिळते. पौर्णिमा ही तिथी माता लक्ष्मीला प्रिय आहे आणि पौर्णिमेच्या दिवशी आणि गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी केले जाणारे सेवा, केली जाणारे उपाय हे आपल्या परमेश्वरापर्यंत म्हणजेच भगवान विष्णूपर्यंत आणि माता लक्ष्मीपर्यंत पोहोचत असतात. तर कशा पद्धतीने, तर बघा, आपल्या घरामध्ये आपण किती सेवा करत आहोत, किती उपाय करत आहोत, किती कष्ट करत आहोत हे सर्व माता लक्ष्मी पृथ्वी तलावरती येऊन या दिवशी बघत असतात की कोण किती सेवा करत आहे, उपाय करत आहे, कष्ट करत आहे. बघा, या हा जो उपाय आहे तर याला तुम्ही सेवासुद्धा म्हणू शकतात किंवा उपायसुद्धा म्हणू शकतात. अगदी साधा आणि सोपा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर बघा, आपल्या घरामध्ये ज्या काही पैशांच्या थोड्याफार अडचणी असतात तर त्या अडचणी आपल्या दूर होतील. म्हणजेच काय, बघा, आपण महिन्याला लाख लाख रुपये पगार कमवतो, पण काय होतं, महिना संपेपर्यंत आपल्याकडे एक रुपयासुद्धा शिल्लक राहत नाही. तर या गोष्टी आपल्यासोबत घडतात, तर त्याच गोष्टी टाळाव्या. म्हणजेच आपले पैसे कुठे ना कुठे खर्च होऊन जात असतात. जिथे आपल्याला पन्नास रुपये खर्च करायचे आहे तिथे आपण दोनशे रुपये खर्च करून बसतो. आपल्या घरामध्ये आजारपण असतात आणि त्या आजारपणामध्येच सतत पैसे खर्च होऊन जातात. अडचणी येतात, दुःख येतात, दारिद्र्य येतात आणि त्यामध्येच आपले पैसे खर्च होऊन जातात. तर त्यासाठीच आपल्या घरातली ही जे काही नकारात्मक शक्ती आहे, निगेटिव्ह एनर्जी आहे, तर त्या दूर करण्यासाठीच आपल्याला एक रुपयाच्या नाण्याचे एक उपाय करायचा आहे. पैशाची म्हणजेच आपण असं म्हणत असतो बघा, लक्ष्मी ही लक्ष्मीला खेचत असते, त्यामुळे पैशांचा हा जर उपाय आपण केला तर पैसे आपल्याकडे आकर्षित होतात असं म्हटलं जातं. तर त्यामुळे हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे याची आपण माहिती घेऊया.
या उपायासाठी तुम्हाला एक रुपयाचं एक नाणं घ्यायचं आहे. एक रुपयाचं एक नाणं घेतल्यानंतर ते स्वच्छ तुम्हाला धुवून घ्यायचं आहे. हळद घ्यायची आहे. हळदीच्या पाण्यामध्ये तुम्हाला हे एक रुपयाचं नाणं बुडवून ठेवायचं आहे. हा उपाय कुठे करायचा तर तुम्हाला देवघरासमोर करायचा आहे. कधी करायचा तर गुरुवारी कधीही करा तुम्ही, दिवसभर गुरुवारी पौर्णिमा आहे, गुरुपुष्यामृत योग आहे, त्यामुळे तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करा. त्यानंतर तुम्हाला हळदीच्या पाण्यामध्ये हे एक रुपयाचं नाणं बुडवून ठेवल्यानंतर तिथे एक दु तिथे एक तुपाचा दिवासुद्धा आपल्याला लावायचा आहे. अगरबत्ती वगैरे जे काही तुमच्याकडे असेल तर ते सर्व तुम्हाला लावायचं आहे. त्यानंतर तुम्हाला ह्या एक रुपयाच्या नाण्यावरती सेवा करायची आहे. हळदीच्या पाण्यामध्येच ते जे नाणं आहे तर ते बुडवून ठेवायचं आहे. एक रुपयाच्या नाण्यावरती तुम्हाला सेवा करायची आहे, ती म्हणजे तुम्हाला लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र एक एक माळ, त्यानंतर व्यंकटेश स्तोत्रम आणि त्याचबरोबर श्री सुक्तमचं तुम्हाला पठण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला कनकधारा स्तोत्रमचं पठण करायचं आहे. आता ह्या सेवा तुम्हाला करणं शक्य नाही आहे तर तुम्ही ह्या सेवा श्रवण पण करू शकता. तुम्ही म्हणाल ताई किती सेवा सांगितल्या, पण बघा आपण जेवढ्या जास्त सेवा करतो तेवढी जास्त लक्ष्मी आपल्याकडे आकर्षित होते. त्यामुळे ह्या सेवा तुम्हाला करायच्या आहे त्या एक रुपयाच्या नाण्यावरती. त्यानंतर ते एक रुपयाचं नाणं तुम्हाला हळदीच्या पाण्यातून काढायचं आहे. काढल्यानंतर ते तुम्हाला परत छान व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि दोन लवंग आणि एक रुपयाचं नाणं हे तुम्हाला माता लक्ष्मीच्या चरणांजवळ अर्पण करायचं आहे. दोन लवंग घ्यायच्या आहेत. लवंग ह्या तुटलेल्या फुटलेल्या किडलेल्या वगैरे नको, त्या माता लक्ष्मीच्या चरणांजवळ आपल्याला अर्पण करायचे आहे. आणि एक लाल कलरची पो कागद किंवा एक लाल कलरचा तुम्हाला एखादा कापडाचा तुकडा वगैरे घ्यायचा आहे किंवा पोटली वगैरे असेल तुमच्याकडे लाल कलरची तर ती घ्या, नसेल लाल कलरची तर जी कोणती असेल तुमच्याकडे, फक्त काळा आणि निळा रंग सोडून जी कोणती तुमच्याकडे असेल तर ती पोटली तुम्हाला घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला त्या पोटलीमध्ये हे एक रुपयाचं नाणं आणि ह्या ज्या दोन लवंग आहेत तर त्या ठेवायच्या आहेत. आणि ही जी पोटली आहे तर ती आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. तिजोरीमध्ये ठेवत असताना माझ्याकडे खूप पैसा आलेला आहे, मी श्रीमंत आहे, माझा पैसा दुप्पट झालेला आहे, माझ्या पगारात वाढ झालेली आहे, अशा प्रकारची भावना ठेवून आपल्याला ही जी पोटली आहे तर ती आपल्या पैशांच्या ठिकाणी ठेवायची आहे. तुमच्या पर्समध्ये म्हणा, पॉकेटमध्ये म्हणा, जिथे कुठे तुम्हाला वाटतं तिथे तुम्हाला ही जी पोटली आहे तर ती ठेवायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा एक रुपयाचा जो नाण्याचा उपाय आहे तो तो करायचा आहे. तर नक्की करून बघा, गुरुवारी दिवसभरामध्ये कधीही करा, तुम्हाला नक्की छान अनुभव येईल. फक्त श्रद्धेने आणि विश्वासाने करा, नक्की याचा तुम्हाला लाभ होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ.